नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाविस्तार ए I app download करण्यासाठी दहा फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी या कालावधीमध्ये राज्यस्तरावर अ, मोहीम स्वरूपात अ, मोहीम आता मोहीम सुरू आहे. तर अ, या ॲपचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे, तर जर ज्या शेतकऱ्यांनी ॲप डाउनलोड केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमधून प्ले स्टोअरवर महाविस्तार ए I app जर सर्च केलं तर आपल्याला ते डाउनलोड करता येईल. डाउनलोड केल्यानंतर आपला फार्मर I D टाकायचा आणि O T P O T P टाकला की आपल्याला नोंदणी होते. आणि जर याच्याबाबत काय अडचण नाही तर आपण आपल्या गावचे कृषी सहाय्यक आहेत, त्यांचे सहाय्यक कृषी अधिकारी आहेत, त्यांचे संपर्क करू शकतो. तर हे ॲप शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं का आहे, कारण याच्यामध्ये <clears throat> जे आपले पिकं आहेत त्या सर्व पिकांचे सुरुवातीच्या अ, अवस्थेपासून म्हणजे पेरणीपासून ते काढणीपर्यंतच्या विविध टप्प्यावर जे शेतकऱ्यांना अडचणी येतात, बियाणे निवड असेल, खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, एखाद्या कीड रोगाचं व्यवस्थापन व्यवस्थापन असेल, या सर्व गोष्टी आपल्याला इत्थंभूत त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. शिवाय या माहितीच्या व्यतिरिक्त आपण आपल्याला आणखी कोणती माहिती हवी असेल तर ए आय चॅटबॉटच्या माध्यमातून आपण त्यांना प्रश्न विचारू शकतो. उदाहरणार्थ आपल्याला कांद्यावर करपा रोग पडला किंवा आता आंब्यावर भुरी रोगाचं नियंत्रण, आपण जर आंब्या पिकावरील भुरी रोगाचं नियंत्रण असं टाकलं तर आपल्याला लगेच त्याला जे काही शिफारस अ, कोणती कीटकनाशक आहेत तर ते आपल्याला त्याच्यामध्ये लगेच येतात. किंवा आपल्याला ऊसासाठी खत टाकायचं आहे तर ऊसासाठी ऊसासाठी खत व्यवस्थापन असं जरी टाकलं तर आपल्याला लगेच <clears throat> ती माहिती ए आय चॅटबॉटच्या माध्यमातून लगेच हे होते. आता बऱ्याच शेतकऱ्यांना टाईप करता येत नाही तर व्हॉइस चॅटबॉट सुद्धा ऑप्शन आहे, जेणेकरून आपण त्यांना प्रश्न असा जरी विचारला की मला अ, ऊस व्यवस्थापन, खत व्यवस्थापनाची माहिती द्या किंवा कांदा व्यवस्थापनाची माहिती अ, ही करा, तर आपल्याला ते माहिती उपलब्ध होते. <clears throat> शिवाय या महाविस्तार या ॲपमध्ये आपल्याला हवामानाचा अंदाज, पुढील पाच दिवसामध्ये हवामान कसं राहणार आहे हे देखील आपल्याला अ, याच्या माध्यमातून कळणार आहे. तसेच आपले जमीन आरोग्य पत्रिका, जे आपल्या गावाची याच्यानुसार जमीन आरोग्य पत्रिका आणि त्याच्यानुसार आपल्याला खताचा वापर कसा करायचा आहे, खतगणक मात्रा देखील त्याच्यामध्ये एक ऑप्शन आहे, जेणेकरून आपल्याला कोणतं खत टाकल्यानंतर किती अ, म्हणजे न्यूट्रिएंट कोणते मिळू शकतात हे देखील त्याच्यामध्ये आपल्याला ऑप्शन आहे. शिवाय महत्त्वाचं म्हणजे आपण अ, काढणी अ, पेरणीपासून काढणीपर्यंत सर्व माहिती आहे. शिवाय जे आपला शेतमाल आहे तो बाजारपेठेमध्ये कोणत्या भाव किती आहे, महाराष्ट्रातील जे प्रमुख बाजारपेठ आहेत आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती त्याचे रोजचे बाजारभाव ह्याच्यामध्ये अपडेट केलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला महाराष्ट्रातील प्रमुख सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीतील रोजचे बाजारभाव आपल्याला एका क्षणात आपल्याला तिथं उपलब्ध होत असतात. तर हे आप- अ, आपल्या आज जवळपास बार्शी तालुक्यातील एकवीस हजार शेतकऱ्यांनी डाउनलोड केलेला आहे. आणखी देखील आपले अ, तालुक्याचा विचार केला तर जवळपास नव्वद हजार खातेदार आहेत आणि खातेदाराच्या व्यतिरिक्त दुसरेही शेतकरी आपला मोबाईल नंबर टाकूनही डाउनलोड करू शकतात. म्हणून त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत जर हे महाविस्तार ॲप डाउनलोड केलं नसेल तर माझी सर्वांना एक विनंती आहे की आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर महाविस्तारा या ॲप निवडा आणि डाउनलोड करा आणि फार्मरला फार्मर I D किंवा मोबाईल नंबर टाकून आपण ॲपची नोंदणी करू शकता. यामध्ये जर काय अडचण आली तर आपल्या गावचे जे सहाय्यक कृषी अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क करा. धन्यवाद.